हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर खूप साऱ्या कमेंट होत्या आणि मला खूप दिवसापासून हा व्हिडिओ बनवायचा होता, परंतु वेळ भेटला नाही आणि त्यामुळे लहान लेकरं घरामध्ये खूप सारं काम आणि त्याच्यामुळे काही वेळच भेटला नाही मला व्हिडिओ तयार करायला. आणि मी आज व्हिडिओ तयार करते कशासाठी, तर ह्या फॉल कितीला घेता किंवा तुम्ही म्हणजे हा फॉल कितीमध्ये बसवता साडीला, थोडक्यात माहिती तुम्हाला देणार आहे मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला. तर सर्वात आधी हा फॉल जो आहे तर तो फॉल धनश्रीचा आहे. तर मी त्याचं पॅकेज जे होतं ना तर ते मुलांनी काढून खेळायला घेऊन गेले, त्याच्यामुळं त्याचं वरचं जे कवर होतं धनश्रीचं जे प्रत्येक फॉलसोबत येतं धनश्री नावाचं आणि त्याच्यामध्ये एक फोटो येतो, तर तो फोटो आणि तो कागद पुरं लेकरांनी घेऊन गेले खेळायला, त्यासाठी मग तुम्हाला दाखवण्यात राहिलाच नाही. तो धनश्रीचा फॉल आहे आणि मी प्रत्येकाच साड्याला धनश्रीचाच फॉल बसवते. तो फॉल जो आहे ना तर तो 20 रुपयाला फॉल बसतो आणि मी बसवायला घेते 60 रुपये. तर बरेचसे मला कमेंट होत्या की आमच्या इकडे 50 घेतात, कोणी कोणी तर म्हणतात 40 रुपयेच घेतात. तर हे परवडत नाही, मला तर परवडत नाही मला 50 किंवा 40 रुपयाला फॉल बसवायला. तर बरेचसे जण बसवतात, तर ते आपल्या आपल्या आवडीनुसार ते फॉलही कमी जास्त रेंजमध्ये असतात. आणि बरेचसे जर फॉल घेतले तुम्ही तर फॉल ते मला वाटते 15, 16, 17पासून तर फॉल बसायला म्हणजे विकत घ्यायला भेटतात विकत बाहेर. तर मी कंपल्सरी फॉल 20 रुपयालाच घेऊन येते. याचं कारण असं आहे की मी फॉल म्हणजे एकत्र एक संपूर्ण फॉल एकदाच आणत घेऊन येत नाही. 8 दिवसाचे किंवा 15 दिवसाच्या साड्या ज्या आहेत मग एकत्र साड्या घेऊन त्याचे जे कॉर्नरचे जे कपडा आपण साडी नेसत्या पदराने साडीचा कट करतो आणि मग ती घेऊन मी सगळ्यांचे फॉल एकदाच घेऊन येत असते. कारण का तर याच्या मागचं मोठं कारण आहे, माझ्याकडून म्हणजे 2-4 वेळेस थोडेसे चेंज झालेले फॉल, म्हणजे साड्यांना काय होतं आपण ज्यावेळेस एक बरेचसे फॉल विकत घेऊन येते मी एकदाच आणि मग आल्यानंतर आपल्याला थोडासा जर कलर चेंज असला की मग आपण जाऊ दे बा आपण आता आणायचा, मग चला द्या बसून हा. परंतु माझ्या काही कस्टमरने माझ्याकडून जो फॉल लावलेला होता ना तर मग तो काढला, म्हणजे त्यांनी सांगितलं की बा नाही हा फॉल मॅचिंग होत नाही. आणि आता पहा कस्टमर बी किती, आता काठापदराच्या साडीतून तुम्ही आता हा जर मी फॉल या साडीला बसवला तर हा तर नाहीच, म्हणजे हा तर मॅचिंगचाच आहे, परंतु कोणताही कलरचा जर फॉल जर बसवला तर बाहेरून दिसतो का तो? नाही दिसत. आणि म्हणजे मॅचिंगचा तर आपण लावतोच, पण थोडासा जर कलर चेंज असेल, आता कधी कधी काय होतं साड्यांचे फिरते कलर असतात, डार्क फेंट, आणि मग फॉलचे कलर तसे भेटत नाहीत, कधी कधी भेटतात कधी कधी भेटतच नाहीत. आणि मग खूप परेशान होऊन मी तर आता काय करत असते की साड्या परत करते, वा नको तुमच्या साडीला फॉल मॅचिंगचा भेटत नाही, मग त्यांना सांगते, मग त्या म्हणतात नाही हा बसवा चालतोय, मग तरच बसवत असते मी फॉल. आणि मग तशा पद्धतीनेच फॉल मी विकत घेऊन येते. मग त्याच्यामुळं मला काय होतं की जे मला 18ला किंवा 19ला फॉल जो बसायचा ना विकत घ्यायला मला, तर तो 20लाच बसतो. कारण की मी ठराविकच फॉल घेऊन येत असते, 9-10 साड्या. मग तो आम्ही जिथे आणते तर ते म्हणतात की 2 डझन फॉल घ्या, मग तरच तुम्हाला कमी करू. मग मी एवढे फॉल विकत घेऊन येत नाही. तर अशी हे म्हणजे तुम्हाला माहिती सांगितली. आणि ज्यावेळेस फॉल बसवत असताना ते सगळ्यांना माहीतच आहे की फॉल सर्वात आधी आपण धुवून वाळायला टाकतो. मग वाळल्यानंतर आपण त्याला प्रेस करतो. प्रेस केल्यानंतर मग या साईडनी एका साईडनी ज्यावेळेस आपण कटिंग केलेला ब्लाऊज पीस असतो तर नेसत्या पदराकडून किंवा काठापदराच्या दोन्ही साड्याला आपल्याला पिको करायचा असतो. मग ते दोन्ही पिको करायचे असतात, फॉल जोडायचा असतो, प्रेस करायची असते, हातशिलाई करायची असते, बरंचसं काही त्याच्यामध्ये आपल्याला काम असतं आणि मग ते आपल्याला परवडेबल नाही आहे, आपल्याला ते परवडत नाही. तर मग त्यासाठी मी 60 रुपये रिजनेबल आहे आणि 60 रुपयामध्ये राहतंच काय, 20 रुपयाचा तर फॉल त्याच्यामध्ये जातो, राहतात 40 रुपये आपली मेहनत. पण मेहनत खूप सारी आहे त्याच्यामध्ये मेहनत खूप सारी असल्यामुळं मग मी 60 रुपये फॉल घेते. तर बरेचसे कमेंट होत्या मला की आमच्या इकडं 50 घेतात. हो, आपल्या एक तुमच्या म्हणजे एरिया वाईज असतं, जिथे भरलेला जास्त म्हणजे आता थोडक्यात आपण ब्लाऊजची शिलाई कुठे कुठे आहे ना तर 100-120 रुपये शिलाई आहे. कधी काही काही ठिकाणी त्याच ब्लाऊजची शिलाई तर तुम्ही 250-300 रुपये देता. म्हणजे तुमचा जसं एरिया आहे तसंच तुम्ही त्याच्या शिलाया देता. तर तसं आमच्याकडे 60 रुपये आहे आणि मी 60 रुपयेच घेते. तर हे झालेलं थोडक्यात माहिती. आणि बरेचसे व्हिडिओ आहेत आपले आपल्या यूट्यूब चॅनेलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. अगदी सविस्तर तुम्हाला माहिती, पिको कसा करायचा, हातशिलाई कशा पद्धतीने करायची आणि फॉल कशा पद्धतीने धुवायचा, जोडायचा, खूप सारे व्हिडिओ आहेत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर पाहायचा असेल तर ह्याच व्हिडिओच्या बॉक्स खाली मी त्याची लिंक देते आणि लिंक तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता कशा पद्धतीने मी बसवलेले. अतिशय सोपी पद्धत आहे फॉल बसवायची, याला काही तुम्हाला वेगळा क्लास लावायची गरज नाही. आणि जसं आपण ब्लाऊजला लावतो तशा पद्धतीने ब्लाऊजला पिको फॉलला क्लास लावायची गरज नाही. तर या पद्धतीने आपण फॉल बसवायचे, आपले घरच्या घरी आपलं स्वतःचं भागायचं. तर म्हणजे आपले स्वतःचं एवढं तर नाही भागत आहे, परंतु थोडक्यात आपल्याला तुम्हाला माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. तर चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.